समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सुप्रसिद्ध भीमगीत गायिका कडूबाई खरात यांनी आपला जीवनपट क्रांतीसूर्य न्यूज समोर मांडला. कडूबाई खरात या आष्टा येथील विनय कांबळे यांनी आयोजित केलेल्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त भिलवडी गावी मुक्कामी आले असता क्रांतीसूर्य न्यूजचे संपादक शशिकांत राजवंत यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी कडूबाई खरात यांनी आपण आपल्या जीवनामध्ये किती कठीण प्रसंगांना सामोरे गेलो याचा जीवनपट उलगडला. शैक्षणिकदृष्ट्या अडाणी, अंगठा बहादूर असणाऱ्या कडूबाई खरात या पोटाची खळगी भरण्यासाठी दारोदारी व रस्त्यावरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गाणी म्हणून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होत्या. कोणतेही शास्त्रीय संगीताचे क्लासेस नाहीत अथवा गायनाचे धडे घेतले नाहीत. गीतकाराने गाणी लिहून दिल्यानंतर त्यांचा मुलगा त्यांना ते वाचून दाखवतो व त्यानंतर त्या ते गीत सादर करतात. हे खरोखरच आश्चर्यचकित करणारे आहे. आपल्या पहाडी आवाजाने त्या बाबासाहेबांच्या गीतांच्या माध्यमातून समाज मनामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपण आज जे काही आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहोत याचा त्या आवर्जून उल्लेख करतात. कडूबाई खरात यांना आजपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. माझ्या भीमानं भीमानं बाई सोन्यानं भरली ओटी या गाण्यातून त्या बाबासाहेबांचे कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम करीत आहेत. तर मायबापाहुनी भीमाचे उपकार थोर आहे र, आम्ही खातो त्या भाकरीवर बाबां बाबासाहेबांची सही आहे र या गाण्यातून त्या सर्वसामान्यांसाठी बाबासाहेबांनी केलेले कार्य व त्याची जाण समाजाने ठेवणे का गरजेचे आहे हे आपल्या गीताच्या माध्यमातून त्या अगदी तळमळीने सादर करीत आहेत. त्यांच्या गीतांना युट्यूबसह सर्व प्रसार माध्यमातून मोठी प्रसिद्धी मिळाली आहे. आपल्या कणखर व सुरेल आवाजात जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या व अल्पावधीत यशोशिखरावर विराजमान होणाऱ्या कडूबाई खरात यांचा जीवन प्रवास खरोखरच अत्यंत खडतर आहे. पाहूया क्रांतीसूर्य न्यूजशी बोलताना सुप्रसिद्ध लोकगायिका कडूबाई खरात काय म्हणतात ते.
सगळ्यांना माझा जय भीम, जय लहुजी, नमो बुद्धाय, जय अण्णा. या ठिकाणी बिलोडी गावामध्ये मी या ठिकाणी आलेले आहे. मी कडूबाई खरात, संभाजीनगर, औरंगाबाद. आणि क्रांतीसूर्य हे चॅनल खरोखर मी चॅनलवाल्याची मी आभार व्यक्त करते. मला दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली की खरोखर तुमचे आभार व्यक्त करते.
हं. बोला.
माझं जे नाव मोठं झालं तर मी गाणं गायलं. पहिलं गाणं गायलं म्या कुंकू लाविलं रमानं, तेव्हा माझा व्हिडिओ एक तारीवर व्हायरल झाला होता. तर खरोखर माझ्या मायबापांनी मला उचलून धरलं. दुसरं गाणं सोन्यानं भरली वटी. आणि तिसरं गाणं गायले मी तुम्ही खाता त्या भाकरीवर, मनोज राजा गोसाई आमच्या बाबाचं गाणं आहे. आणि पुन्हा संविधान मनोहरानं ते गाणं गायलं होतं. मी असं ऐकून सनी ते गाणं मी गायलं. तर त्या गाण्याच्यामुळं मला समाजानं लय साथ दिली. सगळ्या बहुजन समाजानं मला उचलून धरलं आणि मला चांगले चांगले पुरस्कार मिळाले. मला पहिला पुरस्कार भेटला दिल्लीचा, दुसरा पुरस्कार भेटला अमेरिकेचा, तिसरा तिसरा पुरस्कार मला समाजभूषण तो पुरस्कार भेटला. सावित्रीबाईचा, अण्णाभाऊ साठेचा, शाहू महाराजाचा, ज्या अमेरिकेचा पुरस्कार भेटला आहे मला आला संस्थेचा, तर त्या पुरस्काराचं नाव शाहू महाराजांचा पुरस्कार आहे, सावित्रीबाईचा, शाहू महाराजाचा. तर खरोखर असे मला समाजानं साथ दिली. खरोखर मी माझ्या समाजाची, मी सगळ्या बहुजन समाजाची मी आभार व्यक्त करते.
एकदम गरीब कुटुंबातून आला आहात किंवा अ, कष्ट करून, अ, परिश्रम करून, अ, काम करून आपण हे अ, म्हणजे ह्या क्षेत्रापर्यंत पोहोचलात असं अ, लोकांच्यातून म्हणलं जातं आहे. तर आपण यात कसे आलात आणि अ, याची सुरुवात आपण कशी केली आणि आता जो आपण हा जो नावाजलेला संच तयार केला आहे लोकांचा, तर हा संच उभारताना आपल्याला आलेल्या अडचणी याबाबत जर
आणि खरोखर एवढे कष्टातून मी शून्यातून सनी विश्व निर्माण केलं आहे, फक्त आणि फक्त बाबासाहेबाच्या भरोशावर. माझ्या बाबांनी मला साथ दिली. बाबासाहेब होते म्हणून मी जिवंत राहिले, नाही तर काही खरं नव्हतं. आज मी माझ्या लेकरा बाळाला सांभाळलं आणि कष्ट करूनच पोट भरलं जात नव्हतं. मी ताऱ्यावर भीक मागले, बाबासाहेबाचं गाणं गाऊन सनी मी पोट भरलं. आणि बाबासाहेबाच्या कृपा आशीर्वादाने बाबाच्या एकाच गाण्याने मला एवढं वर नेलं, तर खरोखर मी धन्यवाद देते बाबासाहेबाला आणि पुन्हा बहुजन समाजाला. मला खरोखर त्यांनी उचलून धरलं, साथ दिली. आणि यूट्यूबद्वारे असेल, चॅनलद्वारे असेल, खरोखर बऱ्याच काही चॅनलवर माझ्या मायबापांनी माझे स्टोरी व्हायरल केली. खरोखर मी सगळ्या चॅनलवाल्याचे आभार व्यक्त करते. आणि जे गाणं मी गायलं आहे, मनोज राजा गोसाई माझे गुरु शेते, खरोखर त्यांचं गाणं संविधान दादानं माझ्या भावानं गायलं होतं आणि ते गाणं मी परत त्यांचंच ऐकून मी म्हणलं. आणि ते गाणं म्हणजे साऱ्या जगानं, सगळ्या महाराष्ट्रातच नाही की बाहेर देशातसुद्धा उचलून धरलं माझ्या मायबापाने. ते गाणं मी सादर करते. माय बापाहून भीमाचे उपकार लय हैरा हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. काल होतोच लाजऱ्यावानी, गावाबाहेर उपऱ्यावानी, मान माने नव्हती इज्जत, होतो जगत कुत्र्यावानी. तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हैर हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. जे गाणं मी गायलं आणि त्या ते गाणं असं तर ते मा मागून ऐकलं होतं, पण ते गाणं सपकाळ मास्तर, तेजरावजी सपकाळ ते मास्तरला आम्ही भंडारा जिल्ह्यात गेलतो, तिथे एका बाबांनी गाणं लिहून दिलं होतं ते, तर ते मला वाचता येत नव्हतं. मग आमचे मास्तर म्हणायचे की तुम्ही हे गाणं गावा, पण ते पेटीवर बसून सगळे मला शिकवलं. ते गाणं मी गायलं आणि खरोखर माझ्या मायबापाने साथ दिलं. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.